निळा आभाळ तिकडे निळा आभाळ माझ्याकडं आणि हो का तिथं चालण्यासारखं झालंय बघा.
Amazing!
आणि निळा आकाश मस्तपैकी तुम्हाला सांगायचं समुद्र सपाटी समुद्र किनाऱ्याला आल्यासारखं वाटतं तिकडे.
होय, इकडं बघ की कसलं भारी ढग आला अगं. ढग बघ की.
निळं निळं झालंय ना.
अगं याडा गाड आणि कुठलं काळं झालंय.
अहो ते आभाळ आहे ना ते गोर म्हणजे असं पांढरं शुभ्र दिसतं ना, तशी मी गोरी झाली पाहिजे.
त्याची आईला अजून किती गोरी पाहिजे का हिला?
गोरी झाली पाहिजे ना हो.
हम्म.
हा
हे आबाळ किती पळतंय बघ की अगं.
मग तुम्ही आहे ना ऐका की, मग तुम्ही आहे ना दुसरं कुणाला लाईन मारणार नाही हो, तर तुम्ही माझ्याकडेच बघत राहणार.
हा, तुझीच लाईन मारतोय मी, तुझ्यावरच लाईन मारतो, दुसरं कोण आहे मला?
आता कसं म्हणला ती पोरगी दाखव,
हा, कुठलं पोरगं दाखव? पोर आता होती म्हणून तिथं दाखव म्हणलंय तुला.
खोटं बोलू नका.
हम्म.
तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे मला कळलं. तुम्हाला ती पोरगी बी वाटते ह्याचा अर्थ तुम्हाला कळलं नाही, कळलं नाही, कळलं नाही तुम्हाला.
काय केलं? काय कळलंय मला? काय कळलंय?
त्या बाया मला हसते अहो, त्या बाया मला हसतात.
कुठल्या बाया असते त्या? बघ दाखवू काय त्यांच्याकडे? बघू काय?
नको नको भांडाय नको.
बघू का?
त्या बाया दोन आहेत आपल्याला भांडून भांडून बुदबुदा पडते त्या.
माझ मला नाही ते भांडत, तुलाच भांडते ते.
बघा म्हणजे तुम्ही माझ्यावर भांडणार ना म्हणून ढकलता होय? नको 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 असं नका करू.
चंद्रमुखी कसला भारी आहे.
बघा की चंद्रासारखं मी ऐकावं.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा आले, चंद्र बी आलाय.
हम्म
तू चांदणी आहे माझी, तू चंद्र नाही चांदणी आहे.
आता मला नेमकं काय पाहिजे म्हणून तुम्ही गोड गोड बोलायला लागला हो?
मला काय पाहिजे तुला माहित नाही होय?
सांगा की, सांगा ना.
काय पाहिजे असतं माणसाला? बायकोनं प्रेम करावं, माया करावी, जीव लावावा.
हम्म हम्म नवऱ्यानं ढोसून यावं,
आईला एकदा डोसून आलं तर सारखं तीच बोलती.
नवऱ्यानं पत्ते कुटावं, हम्म आणि काय करावं, काय छाप खावावी.
पत्ते कुठत नाही मी. मी काय करतोय? काय चप खावी, अख्खं जग खाता येत, मी खाल्ली म्हणून काय वेगळं आहे?
हम्म तर लागला असं सांगायला दुसऱ्यांच्या बायावर लाईन मारावी
नाही बाय मारा, तुझ्याशिवाय मी कोणाकडे बघत सुद्धा नाही.
आणि मला चंद्र म्हणता वय, मला काय खोटी स्तुती कळना वय.
हे एक काम कर की, ती गोहाड्याला लग्नात डोळ्याच्या शेजारी काय लावते ती ती हा हा तसलं एक बाजारला गेली ना आपल्या ह्या शुक्रवारची आता, ती घेऊन ये, म्हणजे मी कोणाकडेच बघत नाही.
हम्म हम्म ते असं काय तर लावते ते. हा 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 तुम्ही तुमचं मोठं मोठं डोळा सगळीकडे बघतात.
हम्म. डोळंच मोठं आहे तर माझं.
ते नुसतं लावून काय करा, मोठं मोठं डोळा मोठं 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 सगळीकडे बघतात लाईन मार.
आता देवाना दिलं तर डोळं
त्या पोरगीला सुद्धा सोडलं नाही. आणि तुम्ही परवा परवा आपण दोघं बाजारला गेलतो तेव्हा जीन्स घातलेली, शर्ट्स घातलेली पोरगी कसं कसं लाईन मारत होतं.
देवा. हम्म हम्म. आता मी तिथनं डोळं जर झाकून चाललो असतो तर दोन तीन बायाच्या अंगावर पडलो असतो माळव ऐकणाऱ्या.
मग ऐकणार आहे होय.
हा मग मग आता समोर बघू नाही तर कुठं बघू?
खोटं नका बोलू, उगं खोटं नका बोलू, काय तर खोटं नसतं सांगायचं, नका का खोटं बोलू, मला माहिती आहे.
फुकट मार खाल्ला असता तिथं बाजारात मी.
फुकट मार कशाला खाताय, चांगलं मोठं मोठं डोळं तकडं
मग म्हणून काय की मला सारखं हा आता लक्षात आलं, तरी म्हणलं ही बाजारला गेल्यावर का म्हणते माझ्या पत्राला धरून चला,
मग पदरालाच नवऱ्यानं धरत असतं बायकोच्या.
का मी चुकतोय वय कुठं बाजारात?
चुकायला तिकडे गेला असता तर परवा तुम्ही नव्हतं, मी माझ्या हाताला धरलं सा आणि मी म्हणते बाई माझा हात सोडून त्या बाईच्याच हाताला धरून पुढे पुढे चालतो, मी बघत नाही.
असं अगं तू तिकडं माळव गेल्या पलीकडल्या ताईकडे गेली, मी अगं पण मला काय माहीत, मी म्हणलं
हा त्या बाईचा हात कसा धरला हो? तुम्हाला माझा काय हात कळत नाही? माझ्या कुठे तशी अंगठी आहे, माझा हात असा असा गोरा गोरा आहे, तुम्हाला कळत नाही? हाताचा स्पर्श बायकोचा कळत नाही?
अगं पण मला काय वाटलं झालं असेल म्हणून तिला उचललं चल म्हणलं.
कशाला अरे काय बिचकुट बाईला कसं धरलं? ढोले ढोल्या बाईला आणि गोऱ्या गोऱ्या बाईला का?
<laughs>
हा किंवा मी वाळकुंड आहे म्हणून तसं करता का?
नाही बाय तुला चांगले सांभाळतो की ग वैशू, असं का करते ग?
गप्पा
गुणाची बायको माझी ग एवढी.
मग आम्हाला काय सांगू, फक्त बोलता सगळं तुम्ही.
बरं चल चल आता टाइम लय व्हायला लागलाय, चटकन आपण पळून जाऊ मस्त शिकव मला पवायला.
हम्म.
चल
हा त्याला ट्रॅक आणि ती ही आणायला लागतं वर ही टी शर्ट आणि खाली प्लाझो असं काहीतरी गेटअप लागतं,
हम्म हम्म मग चल घेऊन येऊ,
पॅन्ट पिंट.
चला.
चला.